आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी, अन्यथा मुंबईपासून दिल्लीपर्यंत ख्रिस्ती समाजाकडून मोर्चे काढण्यात येतील, असा इशारा सांगलीमधून ख्रिश्चन समाजाकडून राज्य सरकारला देण्यात आला आहे. हिंदी भाषा ही भाषा म्हणून स्वीकारली आहे. हिंदी भाषेवरून तुमच्या मनात काय राजकारण शिजते ते माहीत नाही, असा सवाल मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी राज आणि उद्धव ठाकरेंच्या हिंदी विरोधातील भूमिकेबद्दल उपस्थित केला आहे. महाराष्ट्रात अनधिकृत भोंगे बंदचा कायदा लागू राहील, यामध्ये कुणाची दादागिरी चालणार नाही, असा टोला भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी अजित पवार यांना लगावला. त्यांना याबद्दल विचारले असता ते पुढे म्हणाले की महाराष्ट्राचे युती सरकार न्यायालयाचा सन्मान करते. ध्वनी प्रदूषण कायदा हा राजीव गांधी सरकारचा असताना देखील होता. ठाण्यातील RPI पक्षाचे कार्यकर्ते अचित मगरे यांच्या निधनानंतर मगरे कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी आज केंद्रीय मंत्री रामदास आठवले ठाण्यात आले होते. यावेळी आठवले यांनी मगरे कुटुंबियांची भेट घेत कुटुंबियांचं सांत्वन केलं. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर नेहमी आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असतात. अशातच पुन्हा एकदा बबनराव लोणीकर यांनी वादग्रस्त विधान केल्याचे चर्चेत आले आहे. यावेळी लोणीकरांची सरकारवर टीका करणाऱ्या तरुणांवर निशाणा साधताना जीभ घसरली आहे. कोल्हापुरात पंचगंगेच्या पाण्यात अर्टिगा कार अडकल्याची घटना घडली आहे. कोल्हापुरातील शिंगणापूर हनुमंतवाडी रस्त्यावर ही घटना घडल्याचे समोर आलं असून त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेचे अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत गाडीसह ड्रायव्हरला सुरक्षित बाहेर काढले आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मनापासून सर्वांना शुभेच्छा देऊन आमदार सतेज पाटील म्हणाले, त्या राजाने समतेचा संदेश दिला आणि सर्व समाजातल्या लोकांबरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली. त्यांचं स्मरण करून त्यांचे कार्य घेऊन जायची आमची जबाबदारी. हा केवळ कोल्हापूर जिल्ह्याचा नाही तर 12 जिल्ह्यांचा प्रश्न आहे, असे वक्तव्य आमदार सतेज पाटील यांनी केले. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात शिवाजीनगर पोलिसांनी घरफोड्या करून धुमाकूळ घालणाऱ्या तिघा सराईत आरोपींना अटक करून सुमारे 73,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. शहरातील ज्योती शांताराम गायकवाड यांनी घरफोडीची तक्रार नोंदवल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला, तर आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता 112 अंतर्गत किरकोळ संघटित गुन्हेगारी प्रस्तावही दाखल करण्यात आला आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयाची इमारत अत्यंत धोकादायक झाल्याने त्या ठिकाणी असलेला नागरी सुविधा केंद्र हे डोंबिवलीतील पेंडसे नगरात जागेत लवकरच स्थलांतरित केले जाणार आहे. त्यामुळे नागरिकांची या कालावधीत गैरसोय होणार आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातच नव्हे तर नांदेडसह महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेला सहस्रकुंड धबधबा दमदार पावसाच्या प्रतीक्षेत होता. किनवट तालुक्यातील विविध भागांमध्ये रात्री दमदार पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने हा सहस्रकुंड धबधबा प्रवाहित होऊन धो-धो व्हायला सुरुवात झाल्याने हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी पर्यटक येथे येत असल्याचे दिसून येते.
उत्तर भारतात जाणाऱ्या रेल्वे गाड्या सुरू राहण्यासाठी खासदार कल्याण काळे यांनी लक्ष दिले पाहिजे, असा सल्ला भाजपचे जालना महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांनी दिला आहे. जालना औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या हजारो कामगारांच्या मागणीनुसार रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री असताना त्यांनी जालना ते छपरा रेल्वे गाडी सुरू केली होती. चंद्रपूर येथे आज जिल्हास्तरीय रोजगार व शिकाऊ उमेदवारी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे आयोजन BTRI Chandrapur यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. या मेळाव्याला ITIचे आजी माजी विद्यार्थी व सध्या शिक्षण घेत असलेले प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुडाळ तालुक्याच्या घोटके गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची पटसंख्या वाढवण्याचे दृष्टिकोनातून सरपंच चैताली ढवळ आणि ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला आहे. गावातील जी मुले शिक्षणासाठी हायस्कूल आणि शहरात जातात त्यांच्या पालकांनी आपली मुले गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये पाठवल्यास त्यांची आर्थिक वर्ष 2025-26 साठीची घरपट्टी माफ करण्यात येईल. तरुणाईमध्ये ड्रग्ज घेणं आजकाल ट्रेंड बनत चाललं आहे. स्वतःला कूल दाखवण्याच्या नादात तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रग्जचे सेवन वाढले आहे. कोणत्याही व्यसनाचे सेवन करणे आरोग्यासाठी घातक ठरू शकते. दारू असो किंवा सिगारेट यांच्या सेवनामुळे जीवघेणे आजार होतात. याबाबत जागृत करण्यासाठी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाची सुरुवात करण्यात आली. या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने आज या संदर्भात जागर केला. भारतीय जनता पार्टीचे जालन्यातील परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांनी सोशल मीडियावरून टीका करणाऱ्या तरुणांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. या वक्तव्याबद्दल चुकीचे बोललो नसलं तरी शेतकऱ्यांची माफी मागतो, अशा शब्दात लोणीकर यांनी दिलगिरी व्यक्त केली. आरे कॉलनीतील जंगलात रस्त्यालगत बेवारस सापडलेल्या वृद्ध महिलेच्या गायब होण्यामागचं सत्य अखेर शोधून काढत मुंबई पोलिसांनी तिच्या नातवासह दोघांना अटक केली. यशोधरा गायकवाड असं या 70 वर्षीय आजीचं नाव असून त्यांच्यावर सध्या कूपर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती आरे कॉलनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी दिली. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने मिशन परिवर्तन बाईक रॅलीने जनजागृती करीत प्रारंभ करण्यात आला आहे. या रॅलीला जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी हिरवा झेंडा दाखवून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापासून सुरुवात केली आहे. आषाढी वारीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरला जातात. याच विठुरायाच्या भक्तासाठी नांदेड विभागातील 9 आगारातून 250 जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. 2 जुलै ते 13 जुलै दरम्यान पंढरपुरासाठी जादा बसेस सोडल्या जाणार आहेत, अशी माहिती नांदेड विभागीय वाहतूक अधिकारी कमलेश भारती यांनी दिली आहे. विठ्ठल भक्तांनी या बस सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आहे. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा बारामती तालुक्यात उंडवडी येथील मुक्काम आटपून बारामती शहरात दाखल झाला. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा बारामतीत पोहोचताच राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांचे आणि पालखीचे स्वागत केले.
जाकीर हुसेन कॉलनीकडे जाणाऱ्या मार्गावर गेल्या अनेक वर्षापासून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहते. अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊन याकडे दुर्लक्ष केले गेले. त्यामुळे MIMचे जिल्हाध्यक्ष आसिफ शेख यांनी बोरेगाव येथे महावितरण कार्यालयासमोर साचलेल्या पाण्यात बसून जलसमाधी आंदोलन केले. कोल्हापुरी मिसळला अवघ्या महाराष्ट्रातूनच नाही देशभरातील खवय्यांकडून नेहमीच पसंती मिळत राहिली आहे. त्यामुळेच लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचे औचित्य साधून कोल्हापुरात एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. तब्बल 5555 मिसळ कोल्हापुरात मोफत वाटण्यात आल्या. लोकसहभागातून गोळा केलेल्या निधीतून या उपक्रमासाठी आलेला 12 लाखांचा खर्च भागवण्यात आला. तर या उपक्रमाची नोंद ग्लोबल जिनियस वर्ल्ड रेकॉर्डमध्येही करण्यात आला आहे. आरोग्यासाठी उपयुक्त असणारा ड्रॅगन फ्रूट हे फळ देशात आणि आपल्या महाराष्ट्रात पिकवलं जाऊ लागलं आहे. त्यामुळे नवी मुंबईतील APMC बाजारात विकल्या जाणाऱ्या ड्रॅगन फ्रूट्सच्या किमतीत घट झाल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. याआधी ड्रॅगन फ्रूट प्रामुख्याने व्हिएतनाम वरून मागवले जायचे, परंतु आता व्हिएतनाम बरोबरच हे फळ आपल्या देशात पिकवलं जाऊ लागल्याने त्यांच्या किमतीत घट झाली आहे. जिल्ह्यातील मेहकर व लोणार तालुक्यात 25 जूनच्या सायंकाळपासून ढगफुटी सदृश पाऊस झाला की नदी एक झाले. नुकत्याच पेरलेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. शेतात कमरेपर्यंत पाणी साचले. मेहकर तालुक्यातील पेंटाकळी प्रकल्पाचा 1 ते 11 किलोमीटर मधील कालवा फुटल्याने सावत्रा निकस येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जवळपास 20 ते 25 एकर जमिनी पूर्णपणे खरडून गेली आहे. राज्यातील प्रतिष्ठित म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांसाठीची निवडणूक 29 जून रोजी पार पडणार असून यंदा या निवडणुकीसाठी 140 उमेदवार रिंगणात आहेत. हमाल माथाडी मतदारसंघातून शंकरराव आव्हाड यांची बिनविरोध निवड झाल्याने आता 17 जागांसाठी मतदान होणार आहे. कल्याण झोन 3चे पोलीस आणि स्थानिक शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शहरभर अंमली पदार्थाविरुद्ध जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली असून या रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले शाळा आणि बिर्ला महाविद्यालयात सादर करण्यात आलेले पथनाट्य, ज्यात अंमली पदार्थाचे दुष्परिणाम प्रभावी पद्धतीने मांडले गेले. कोल्हापूरचे भाग्यविधाते म्हणून ज्या राज्याची ओळख आहे अशा राजश्रीचे एक लोककल्याणकारी राजा, समाजसुधारक आणि समतेचे पुरस्कर्ते म्हणून असलेले कार्य हे नेहमीच प्रेरणादायी राहिले आहे. या छत्रपती शाहू महाराजांचा 151वा जयंती सोहळा कोल्हापुरातील शाहू जन्मस्थळावर मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला असून या सोहळ्यात सर्व शासकीय अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. अडावद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वर्डी फाट्याजवळ 2 पिकअप गाड्यांमधून गोवंश अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची गौरक्षकांनी अडावद पोलीस स्टेशनला माहिती दिल्याने यावरून वर्डी फाट्याजवळ 2 पिकअप गाड्या एका गाडीत 11 आणि दुसऱ्या गाडीत 8 असे गोवंश अवैधरित्या वाहतूक केली जात होती.
गेल्या वर्षभरापूर्वी सुरू झालेल्या बुलढाण्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकानुसार वैद्यकीय शिक्षकांची 85 पदे मंजूर आहेत. मात्र त्यापैकी केवळ 32 शिक्षक उपलब्ध आहेत. म्हणजे निम्म्यापेक्षा अधिक शिक्षकांची पदे रिक्त असून शस्त्रक्रियाचे प्रमाण अत्यल्प असल्याची त्रुटी काढत बुलढाण्यात वैद्यकीय महाविद्यालयाला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी रात्रीचे पेट्रोलिंग करत असताना चोपडा चुंचाळे रस्त्यावर मामलदे फाट्याजवळ एक आर्टिका गाडी संशयितरित्या फिरत असल्याचे आढळून आल्याने त्या गाडीला थांबवून त्यात काय आहे याची तपासणी केली असता त्यात दरोडा टाकण्यासाठी लागणारे साहित्य आढळून आले. त्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी काही सांगितले नाही. त्याची कसून तपासणी केली असता त्यांच्यापैकी 2 अल्पवयीन युवक सोडून 4 जणांवर विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे समजले. चोपडा शहर पोलीस स्टेशनला हवालदार लक्ष्मण शिंगाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास करण्यात येत असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले. बीडच्या श्री क्षेत्र गहिनीनाथ गड संत वामनभाऊ महाराज यांची दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. मात्र या पालखीचा मार्ग खडतर असून 6 किलोमीटर नदी पात्रातून वारकऱ्यांना वाट काढावी लागली. गेल्या अनेक वर्षापासून हा पालखी मार्ग व्हावा अशी मागणी वारकऱ्यांकडून केली जाते. प्रत्येक वर्षी याच नदी पात्रातून संत वामनभाऊ महाराज यांच्या दिंडीचा मार्ग आहे. हा खडतर मार्ग सुखकर व्हावा अशी अपेक्षा वारकऱ्यांनी व्यक्त केली. हिंदी सक्तीच्या विरोधात 2 ऐवजी एकच मोर्चा निघावा यासाठी एकत्र बसून निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याचे विधान शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले यांनी केलं आहे आणि यासाठी आता अजित नवले पुढे सरसावले आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते कंपोस्टिंग ऑन व्हील या संकल्पनेतून घन कचरा रिसायकल करण्याचे गाडीचे उद्घाटन करण्यात आले असून या गाडीत एक वेळी 1.5 टन ओला कचरा रिसायकल केला जातो. घराघरातून गोळा केलेला कचरा डम्पिंग ग्राउंडवर न जाता तिथेच त्याची विल्हेवाट लागावी यासाठी या गाडीचा उपयोग करण्यात येणार आहे. या गाडीमुळे कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यास मदत होणार आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून यासाठी 20,000 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. मंत्रिमंडळात हा निर्णय घेण्यात आला आहे, परंतु या निर्णयाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. नांदेडच्या मालेगाव येथील शेतकऱ्यांनी शासनाने काढलेल्या आदेशाची होळी केली असून शासन आदेशाची होळी करत शासनाविरोधात शेतकऱ्यांनी बोंब मारो आंदोलन केले. वर्धा ते गोवा असा हा महामार्ग होणार, कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ हा मार्ग होऊ देणार नसल्याचे आक्रमक भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे.